सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली बाळाचे स्वप्न बघत असतात. तर आता सायली म्हणते की माझं बाळ डॉक्टर होणार. तर अर्जुन म्हणतो की डॉक्टर? तर सायली म्हणते हो. आणि जर तो डॉक्टर झाला तर पेशंटला घाबरून कसं चालेल? आणि मग त्याचे कर्तृत्व आपण आभाळाकडे बघत त्याच्याकडे बघू आणि तेही अभिमानाने. तेव्हा अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो. सायली म्हणते की मग सर्वजण त्याच्याकडे अभिमानाने बघतील आणि सगळेजण बोट करत म्हणतील की हे बघा, हे आमचं बाळ आहे, असे म्हणत आता अर्जुन सायली एकमेकांना टाळी देऊ लागते. तेव्हा आता टाळी देत असताना दोघेही भानावर येतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. इकडे आता पुन्हा अर्जुनच्या मनात भीती बसते आणि अर्जुन विचार करतो की मिसेस सायलींना जर राग आला तर ते मला भीती घालून निघून जातील. इकडे आता सायलीसुद्धा भानावर येत म्हणते की मी यांच्यासोबत काय बोलते याचं मला कसं भान नाही राहिलं. इकडे आता सर्वजण तन्वीला समजावू लागतात. सुमन म्हणते की तन्वी बाळा, हे घे पाणी घे. तेव्हा आता तन्वी म्हणते की नाही, मला काही नको आणि बाबा मला खूप गिल्ट आलंय, आई माझ्यामुळे गेली. तन्वी म्हणते की माझ्यामुळे आई गेली, मी तिला मारलंय. तर नागराज म्हणतो हे तन्वी काय बोलतेस तू? रविराज म्हणतो की तन्वी बाळा, तुझा यात काहीही दोष नाहीये, मीच तुझ्या आईला शोधण्यामध्ये अपयशी ठरलो. तेव्हा आता नागराज हा रविराजकडे बघतो आणि विचार करतो की तू आता असाच घरात बसून रडत बस आणि आश्रमाच्या केसमध्ये अजिबात नाक खुपसू नकोस दादा, आणि मग त्या केसची पाळंमुळं कुठं फसली हे तुला कधीच कळणार नाही, असे नागराज विचार करतो. इकडे आता चैतन्य आणि साक्षी त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असतात. इकडे आता तेवढ्यात साक्षीच्या मोबाईलवर महिपतचा कॉल येतो. तेव्हा तो कॉल घेत साक्षी उठून आता बाहेर येते आणि म्हणते की तुम्हाला किती वेळा सांगितलं, फोन करण्या अगोदर एखादा मेसेज तरी करीत जा ना, त्या चैतन्य गडकरीच्या लक्षात आलं तर. तेव्हा आता महिपत म्हणतो की आपल्या तालमीचा तो video त्या अर्जुन सुभेदाराकडे कसा गेला, चैतन्य गडकरीने ते तर दिला नसेल ना? साक्षी म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना, तो video माझ्या मोबाईलमध्ये होता आणि माझ्या मोबाईलला फेस ID lock आहे आणि त्यामुळे माझ्या फेसमधून तो video कुणालाच मिळणार नाही. महिपत म्हणतो की पण मिळाला ना तो video आणि तुझ्या मोबाईलला चैतन्य गडकरीशिवाय कुणी हात लावू शकेल असे कुणी आहे का साक्षी? तेव्हा आता साक्षी म्हणते की पण तो कशाला माझ्या मोबाईलला हात लावल? साक्षी म्हणते की अर्जुनचा तो दुश्मन आहे आणि हे मला माझ्या डोळ्यांनी दिसतंय आणि कोर्टात माझी केसमध्ये त्याने खूप धडपड केली हे मला दिसतंय. तेव्हा आता महिपत म्हणतो की त्या गडकरीवर तू चांगलं लक्ष ठेव. साक्षी म्हणते ठीक आहे, त्या गडकरीवर तर मी लक्ष ठेवतेच, पण माझ्या मोबाईलमध्ये दुसरा कोणी हा video काढला का याकडेही मी लक्ष ठेवते. इकडे आता तन्वीला समजावत असताना तेवढ्यात रविराजला आता पुन्हा इन्स्पेक्टरचा कॉल येतो. रविराज म्हणतो बोला ना इन्स्पेक्टर. तर इन्स्पेक्टरने आता रविराजला बोलावलेले असते. रविराज म्हणतो की ठीक आहे, येतो मी. तेव्हा तन्वी म्हणते काय झालं बाबा? तर खाली बसत रविराज म्हणतो की इन्स्पेक्टरने बोलावलंय.
विराज म्हणतो की इतके वर्ष प्रतिमाला शोधत होतो आणि आता तिला बघायचा आता वेळ आली तर ती कोणत्या अवस्थेत? तेव्हा सुमन म्हणते की भाऊजी, तुम्ही तर अजून त्या डेड बॉडीला बघितलं सुद्धा नाही, मग कशावरून त्या आपल्या प्रतिमा वहिनीच असतील? सुमन म्हणते की पोलिसांनी काही खुनावरून बांधलेला अंदाज चुकीचा सुद्धा असू शकतो भाऊजी. तेव्हा आता तन्वी ही सुमनकडे बघू लागते. रविराज म्हणतो की देव करो आणि तुझं बोलणं खरं ठरो सुमन. इकडे आता रविराज इन्स्पेक्टरकडे जायला निघतो तेव्हा तन्वी, नागराज सगळेजण आम्ही सुद्धा येतो असे रविराजला बोलतात. तर रविराज म्हणतो की तुम्ही सगळे येऊन तिकडे काय करणार आहे आणि तसे ही सगळी प्रोसिजर व्हायला सकाळसुद्धा होईल. तेव्हा तन्वी म्हणते नाही बाबा, मला इथे अजिबात दम नाही धरवणार, मीही तुमच्यासोबत येते. इकडे आता लगेचच रविराज हा सगळ्यांना घेऊन आता इन्स्पेक्टरकडे जायला निघतो. दुसरीकडे आता सायली ही अर्जुनला त्याच्या बेडरूममध्ये कॉफी आणून देते. तेव्हा आता त्या कॉफीच्या कपवरती सायलीचा फोटो बघत आता अर्जुन हा सायलीकडे बघू लागतो. इकडे आता सायलीसुद्धा अर्जुनला म्हणते की सर, एक वर्ष बोलता बोलता निघून गेलं आणि आपण सुद्धा एकमेकांमध्ये कसं वाहवत गेलो नाही का? तर अर्जुन सायलीकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो की बरोबर आहे मी सायली, आणि आपण मम्माला सांगू ना आमचं बाळाचं आत्ताच काही प्लॅनिंग नाही. ते ऐकून आता सायली कल्पनाने दिलेले ते अर्जुनचे लहानपणीचे कपडे आणि ते सर्व फोटो अर्जुन समोर ठेवते आणि म्हणते की हे आपण आईला परत देऊन टाकू. इकडे आता चैतन्य आणि सायली एकमेकांसोबत गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यात चैतन्य म्हणतो की साक्षी, ते आपले रिंग चेंज करतानाचे जे फोटो आपण काढले होते ना ते खूप चांगले आले बरं का. तर साक्षी म्हणते हो हो. चैतन्य म्हणतो ते आहेत का तुझ्याकडे? मला माझ्या मोबाईलमध्ये सापडतच नाही आहे साक्षी. पटकन आता साक्षी तिचा मोबाईल घेऊन त्यामध्ये आता फोटो बघू लागते. तर आता साक्षी ही चैतन्यसमोर असताना तिचा लॉक उघडते आणि तो पिन आता चैतन्य लक्षात ठेवतो. त्यानंतर साक्षी म्हणते की हे बघ ना चैतन्य, पाठवले मी तुला, बरं मी तुला परत पाठवते. इकडे आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघू लागतात. तर अर्जुन म्हणतो की आपण सगळ्यांना सांगूया की आपण आता बाळाचं काहीच प्लॅनिंग करत नाहीये. तर आता सायली म्हणते हो ना, सांगूयात ना आपण. इकडे आता कल्पना, पूर्णाजी सगळेजण नाश्त्याला बसतात. तर पूर्णाजी म्हणते की प्रताप नाही आला का? कल्पना म्हणते की ते नाश्ता करून गेले, त्यांना लवकर जायचं होतं. एवढ्यात आता अर्जुन सायली नाश्ता करण्यासाठी वरून खाली येऊ लागतात. तर आता सायली ही कल्पना पूर्णाईकडे बघते. तेव्हा आता सायली विचार करते की काही जरी झालं तर आईचा गैरसमज आज क्लिअर करावाच लागणार. तर आता इकडे चैतन्य साक्षीला म्हणतो की अगं साक्षी, तू गॅसवरती काही दूध वगैरे ठेवलं का, वास येतोय? तर साक्षी म्हणते नाही, मी कॉफी ठेवली, पण आत्ताच तर ती ठेवली. तेव्हा चैतन्य म्हणतो की जा जा, तिचा स्मेल सुटलाय. तेव्हा आता साक्षी तिचा मोबाईल तिथे ठेवून पटकन आता किचनमध्ये जाते. तर इकडे चैतन्य आता साक्षीचा मोबाईल घेतो आणि त्यामध्ये साक्षीला काल कुणाकुणाचे कॉल आले ही सर्व लिस्ट बघू लागतो आणि त्यामध्ये आता चैतन्य विचार करतो की यामध्ये साक्षीला सगळ्यात उशिरा आलेला फोन हा त्या महिपतचा असेल का? इकडे आता चैतन्य तो मोबाईल बघत असतानाच तेवढ्यात आता साक्षी तिथे येते आणि पटकन चैतन्याच्या हातातून तिचा मोबाईल घेते. साक्षी म्हणते की माझा मोबाईलमधील कॉल रजिस्टर काय बघतोय चैतन्य तू?
तेव्हा चैतन्य म्हणतो की अगं, तुझ्या मोबाईलमधलं मला काहीच कळत नाही आणि सहजच माझे लक्ष त्या कॉल रजिस्टरकडे गेलं. तेव्हा आता साक्षी विचार करते, मला सुद्धा आता चैतन्य तुझं कधी कधी काहीच कळत नाही. तेव्हा आता लगेचच चैतन्य म्हणतो की बरं जाऊ दे. तर तेवढ्यात आता चैतन्य बाहेर जातो. तर साक्षी विचार करते की अण्णांनी काल जे सांगितलं ते खरं असू शकतं का आणि चैतन्यने माझ्या मोबाईलमधील video अर्जुनला दिला असेल का? इकडे आता अर्जुन आणि सायली नाश्ता करायला येताच कल्पना आता सायलीला खुर्चीवर बसवते आणि म्हणते की बस बस सायली, तू बस. आणि कल्पना आता अश्विनला म्हणते की ती डाएटची माहिती तू काढली का रे अश्विन? अश्विन म्हणतो हो मम्मा. तर आता लगेचच पूर्णाई म्हणते कोण करणार आहे डाएट? आणि अस्मिताकडे बघते तर अस्मिता म्हणते नाही नाही, मी कशाला करू डाएट. तर आता कल्पना म्हणते की कळेल कळेल, सगळ्यांना कळेल. आता सायली म्हणते की कळण्यासारखं काही नाहीच आहे यामध्ये. अर्जुन म्हणतो खरंच पूर्णाई, कळण्यासारखं काहीच नाही आहे. तेव्हा आता अस्मिता आणि पूर्णाई अवाक होऊन अर्जुनकडे बघू लागतात. इकडे आता कल्पना म्हणते की सायली, तू आता अर्जुनजवळ अजिबात जायचं नाही आणि मी तुझ्यासाठी बदाम पिस्ते करणार आहे आणि दररोज तू ते खायचे. तेव्हा आता त्यांचे ते बोलणे चालू असताना अस्मिता हळूचच अश्विनला म्हणते की अश्विन, सायली आजारी वगैरे तर नाही ना? तर अश्विन म्हणतो की नाही नाही. तेव्हा मग अस्मिता म्हणते की नक्की काय चाललंय सांग ना. तेवढ्या तिकडे हळूच सायली अर्जुनला म्हणते की सांगा ना तुम्ही. तर पटकन उठून उभा राहत अर्जुन म्हणतो की मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. तर अर्जुन म्हणतो की बस ना मामा तू इथे. तर कल्पना म्हणते की अरे असू दे, बोल तू. कल्पना म्हणतोय की बोल ना अर्जुन. तर अर्जुन म्हणतो की हो, मला आज मामाशी आणि तुम्हा सगळ्यांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. पूर्णाई म्हणते की आता सांगणार आहेस का? अस्मिता म्हणते कशाबद्दल? आणि अस्मिता अर्जुनला खुणावते तर घाबरतच आता अर्जुन म्हणतो सांगतो ना मी, सांगतो ना. तर पूर्णाजी म्हणते की अरे पण कशाबद्दल? तर आता अर्जुन म्हणतो की मला ते आणि मी संध्याकाळी बोलतो. तेव्हा पुन्हा सर्वजण अवाक झालेले असतात. तर आता लगेचच पटकन अर्जुन आता सायलीचा हात धरून वर निघून जातो. तर पूर्णाई म्हणते की काय हे वेड्यासारखं. तर कल्पना हसतच म्हणते की अरे तुम्ही नाश्तासुद्धा नाही केला आणि तसेच गेलेत. इकडे आता बेडरूममध्ये येतात सायली म्हणते काय सर तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं होतं ना खाली सगळ्यांसमोर सांगा म्हणून. अर्जुन म्हणतो काय सांगू सायली, मम्माच्या चेहऱ्याकडे मी बघितलं आणि मला काही बोलताच नाही आलं. सायली म्हणते खरं तर सर आपण अगोदरच हे सगळं आता अडवायला हवं होतं, आपण अगोदरच हे सर्व करायला नको होतं, म्हणजे हा प्रश्नच उद्भवला नसता. तर आता सायली म्हणते खरं तर याची आपण अगोदरच तालीम करायला हवी होती. तर अर्जुन म्हणतो म्हणजे? तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा, मी आता आई आहे आणि मी तुम्हाला आता हे सांगते तेव्हा बघा. तर लगेचच सायली आता कल्पनाची ॲक्टिंग करू लागते आणि म्हणते की अर्जुन बाळा, तुला काही सांगायचं आहे ना? तर अर्जुन उठूनच उभा राहत म्हणतो की हो मम्मा. तर आता घाबरतच अर्जुन उठून उभा राहतो आणि म्हणतो की मम्मा, मला तुला हे सांगायचं आहे. आणि अर्जुन ततमम करू लागतो. पटकन आता बोट करत सायली म्हणते की अर्जुन लवकर सांग बरं का, मला खूप कामं आहेत. अर्जुन म्हणतो की मम्मा ते बाळ. तर हसतच सायली म्हणते बाळाचं काय?
तर अर्जुन म्हणतो की तुला आपलं बाळ व्हायला हवंय ना? तर हसतच सायली म्हणते हो. तर अर्जुन म्हणतो होईल ना, आम्हाला बाळ होईल. तेव्हा आता सायलीला राग येतो. तर आता सायली म्हणते की असं टेन्शन घेऊन तुम्हाला हे सगळं बोलायला असं जमणार आहे का? तर आता डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो I am sorry miss Sayali, पण मला हे बोलायला नाही जमणार. तर आता अर्जुन म्हणतो की आपण एक काम करू, आपण उलटं करू, मी तुम्हाला विचारतो आणि तुम्ही उलटं करा. इकडे आता अर्जुन आणि सायली संध्याकाळी आपल्याला काहीतरी सांगणार असे आता सगळ्यांना वाटून सगळेजण आता अर्जुन आणि सायली येण्याची आतुरतेने वाट बघत असतात. तेवढ्यात आता अर्जुन आणि सायली तिथे येतात. तर आता सगळेजण अर्जुन आणि सायलीकडे टक लावून बघू लागतात. तर आता कल्पना म्हणते की अर्जुन तू काही सांगणार होता ना, सांग आता. तर आता पूर्णाई म्हणते की अर्जुन माझासुद्धा जीव आता वर खाली होतोय, पटकन सांग. तर घाबरतच अर्जुन म्हणतो की आम्ही आता मधुभाऊची केस लवकर सोडवणार आहोत. ते ऐकून आता सर्वजण अवाक होतात आणि काय सांगायचं होतं आणि हा काय बोलला याचा विचार करून आता रागाने सायली पुन्हा अर्जुनकडे बघू लागते. तर आता अर्जुन आणि सायली हे आता पूर्णाईसमोर सत्य सांगू शकतील का? तर आता इकडे साक्षी ही चैतन्यला तिच्या मोबाईलमधील video हा चैतन्यच पळावला शोधून काढेल का, हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.